आज आपण विघ्नहर्ता रुग्ण सेवा कान्होलीबारा येथे उपस्थित आहोत. हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आणि आपण कशासाठी आले होते आणि आजीला काय झालं ते सांगा तुम्ही.
माझं नाव सौरभ काळमेघ आहे. ही माझी आजी आहे. ही राहणार पारडसिंग आहे. माझ्या आजीला पॅरालिसिस झालेला होता. त्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे ॲडमिट केलं
जोरसे बोला.
होतं. आजीचा एक पाय आणि एक हात काम नव्हता करत.
हां.
त्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला ऑपरेशन करायला सांगितलं.
अच्छा.
तर त्यावेळेस डॉक्टरांनी असं सुद्धा सांगितलं की ऑपरेशन करताना जीविताची हानी होऊ शकते आजीच्या. तर मग आम्ही विचारात पडलो, तर आम्ही ऑपरेशन नाही केलं.
अच्छा.
मग आम्हाला माहिती पडलं की कान्होलीबाराला आयुर्वेदिक डॉक्टर आहे, त्या ठिकाणी आम्ही घेऊन आलो.
हां.
ज्यावेळेस मी माझ्या आजीला घेऊन आलो होतो तेव्हा माझ्या आजीला आम्ही दोघं जणांनी उचलून या ठिकाणी आणलं होतं.
हां.
मग आम्ही डॉक्टर साहेबांनी औषध वगैरे दिल्यानंतर पुन्हा 15 दिवसांनी शनिवारी आलो होतो. आजीला थोडं रिलीफ वाटलं. आता आमचा हा चौथा शनिवार आहे. माझी आजी इथे आता चालत येते आणि माझ्या आजीला आराम झालेला आहे.
अच्छा. आराम झालेला.
हो.